स्वागत आहे तुमचं प्रियंका भारतीच्या ऑल इन वन चॅनलमध्ये. आता आपण बनवणार आहोत सुकटची भाजी. जी सुकट घेतलेली आहे ती आपण आधी भाजून घेऊया व्यवस्थित. तर मी थोडीशी माझ्या चॅनलबद्दल माहिती सांगते तोपर्यंत. हा जो माझा चॅनल आहे ऑल इन वन, यामध्ये मी प्रयत्न करत आहे तुम्हाला सर्व गोष्टींचं नॉलेज देण्याचं, जसे की like about spoken English, then spiritual things, डान्सबद्दल, gym, त्यानंतर योगा, याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यासोबतच या अशा हेल्दी फूड रेसिपीज पण दाखवणार आहे चॅनलमध्ये, तर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे सुकट भाजून झालेली आहे आपली. हिचा थोडा कलर चेंज होतो व्यवस्थित भाजून झालं, लालसर होते थोडीशी. आता आपल्याला कढईमधून काढून घ्यायची आहे ही सुकट. आता ही भाजलेली सुकट आपल्याला थोड्याशा कोमट पाण्यामध्ये टाकायची आहे, व्यवस्थित भिजवायची आहे ती. जोपर्यंत आपण कांदा वगैरे भाजून घेणार आहोत तोपर्यंत ही पाण्यातच ठेवायची आहे. आता या सुकटच्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो, लसूण, कोकमचं पाणी घेतलेलं आहे. नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, त्याशिवायसुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर घेतलेला आहे घरचा मसाला. घरचा मसाला नसेल तर लाल मिर्च पावडर आणि गरम मसाला हे तुम्ही यूज करू शकता. थोडी धनी पावडर घेतलेली आहे, मीठ आणि हळद. तर सुरुवातीला आपण कांदा आणि लसूण टाकलेला आहे, तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. कांदा असा लालसर भाजल्यानंतर त्यामध्ये आता टोमॅटो टाकलेला आहे आपण, आणि टोमॅटोमध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. टोमॅटो टाकल्यानंतर थोडं नेहमी मीठ टाकायचं, त्याने काय होतं टोमॅटोला पाणी सुटतं आणि लवकर ते परतून निघते तेलामध्ये. आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. यामध्ये आपण जे मसाले घेतले होते ते ॲड करायचे आणि लगेच कोकमचं पाणी ॲड करायचं आहे. त्यामुळे काय होतं मसाले जळत नाही आणि मस्त भाजूनही निघतात. मसाले आजकाल म्हणतात की मसाले जास्त खाल्ले नाही पाहिजेत आणि तेल, पण कोणतीही गोष्ट जास्त किंवा कमी खाल्ली गेली तर त्याचे वाईट परिणाम शरीरावर होतातच. आणि आपल्या इंडियाच्या मसाल्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर इंडियाचे मसाले हे बरेचशा दुसऱ्या देशांचे रोगांचे औषध झालेले आहेत. त्यामुळे बरेचसे दुसऱ्या देशाचे, दुसऱ्या कंट्रीचे जे लोक आहेत ते आपले मसाले घेण्यासाठी इंडियामध्ये येतात. आता हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर भिजत ठेवलेली सुकट जी होती ती टाकून घ्यायची आहे. ही सुकट थोडी साईजने मोठी आहे, यामध्ये भरपूर प्रकार असतात सुकटचे. ही थोडी मोठी साईजचे, छोट्या साईजचे सुकट पण येतात, त्यासुद्धा अशाच करायच्या आहेत. सुकट टाकल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिट शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली सुकट झाली आहे शिजवून. अशा पद्धतीने आपली सुकटची भाजी झालेली आहे करून. तुम्ही ही भाताबरोबर, त्यानंतर ज्वारी, बाजरी, तांदळाच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि चपातीसुद्धा त्याबरोबर खाऊ शकता. कशासोबतही एकदम मस्त लागते ही खाण्यात. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.